नमस्कार मित्र हो, Home Food and Me या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझा आवडता ऋतू उन्हाळा या विषयावर निबंध लिहून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मला उन्हाळ्याची सुट्टी खूप खूप आवडते, कारण तेव्हा मला मामाच्या गावी जायला मिळते. उन्हाळ्याच्या सुट्टीची मी आतुरतेने वाट पाहत असते. सुट्टी लागली की आजोबा आम्हाला न्यायला येतात. गावी जातानाचा प्रवास फार मजेशीर असतो.
मागे पळणारी झाडे, डोंगर, नद्या पाहण्यात एक वेगळीच मजा असते. गावी गेल्यावर आजी आजोबा रोज रानात घेऊन जातात. त्यामुळे वेगवेगळी पिके, पक्षी पाहायला मिळतात. आजी तर छान जेवण बनवून खायला घालते. मामा रोज फिरायला घेऊन जातो आणि खायला देतो. उन्हाळ्यात गावी जत्रा असते तेव्हा तर फारच मजा येते.
सर्व नातेवाईक एकत्र येतात आणि धमाल करतात. खाऊची तर नुसती चंगळ असते. अशी ही आनंदाची उन्हाळ्याची सुट्टी मला फार फार आवडते.